महापालिकेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं चार सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा करार पद्धतीनं सेवेत घेण्यात आले. यामध्ये जगन्नाथ बनसोडे यांच्या हाती पुन्हा एकदा अतिक्रमणाचा हातोडा देण्यात आला.
महापालिकेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं विविध विभागातून सेवानिवृत्त झालेल्या चार अधिकाऱ्यांना करार पद्धतीनं पुन्हा सेवेत घेण्यात आलं. यामध्ये उपअभियंता सिद्धरामप्पा उस्तुर्गे, भूमी व अभिलेख उपाधीक्षक सिद्धराम तुपदोळकर, अतिक्रमण प्रतिबंधक विभाग अधिकारी जगन्नाथ बनसोडे आणि सहाय्यक लेखा अधिकारी सय्यद मन्नान यांचा समावेश आहे. त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून घेता येणार आहे. या पदांसाठी अर्ज मागवून मुलाखती घेऊन निवड करण्यात आली. सहा महिन्यांच्या कालावधीसाठी ही नियुक्ती आहे. उस्तुर्गे यांना पाणी पुरवठा विभागाचा चांगला अनुभव आहे, तर बनसोडे यांनी यापूर्वी आक्रमकपणे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली आहे. कुठल्याही राजकीय दबावाला ते बळी पडले नाहीत. त्यामुळं आता त्यांच्याकडं पुन्हा हीच जबाबदारी देण्यात आल्याचं प्रशासनानं सांगितलं.